आज मनोज जरांगे पाटील हे कर्नाटक दौऱ्यावरती आहेत. कर्नाटकमध्ये आज मनोज जरांगे पाटील यांची सभा संपन्न होती. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. पाटील, काय सांगाल, आज कर्नाटक राज्यामध्ये तुम्ही सभा घेताय?
हो, तिथला मराठा समाज सगळा एकत्र येतोय असं त्यांचं म्हणणं आहे. तिथल्या मराठा, जशा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची एकजूट झाली तशी देशभरात मराठा समाज सुद्धा आता एकत्र येतो. तिथंही मराठा समाजाचा मोठा कार्यक्रम होतो. तर मराठा समाजासाठी फक्त तिथं चाललंय, फक्त मराठा समाजासाठी.
केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांनी तुमची रात्री रस्त्यामध्ये भेट घेतली होती. नेमका काय विषय होता आणि त्यावेळी तुम्ही बोलताना असं सुद्धा म्हटलं होतं की माझा राजकीय मार्ग नाही, मी फक्त समाज म्हणून येतोय.
हो, ते आले होते रात्री. कोण होते समजा आता मला नाही सांगता येणार, फक्त मंत्री होते मंत्री होते असं सांगितलंय. आणि त्यांचे दुसरे पण आले होते ना, कार्यक्रम ठेवणारे पण आले होते रात्री. ते मंत्री असल्यामुळं बऱ्याच जणांच्या नजरेत आले असते, पण सामान्य सुद्धा रात्री खूप आले होते. त्यांनी सांगितलं की स्वागत आहे आमच्याकडं, आणि यांनी सांगितले स्वागत आहे आमच्याकडं, बस एवढंच. राजकारण तर माझा मार्ग नाही, त्यांना सांगितलं आणि महाराष्ट्राला पण सांगतोय मी तेच.
काल तुम्ही बैठकीदरम्यान बोलताना सरकारवर असा आरोप केला होता की गोदापट्ट्यातील लोकांना पंधरा पंधरा लाख रुपये देऊन फोडण्याचा प्रयत्न केला जातोय.
अ, पन्नास साठ जण टार्गेटवर घेतले होते त्यांनी. आता बंद केलं वाटतं, मला माहीत झाल्यामुळं धरलं जागेवर त्याच्यामुळं, कारण ते मोठं षडयंत्र होतं. त्याच्या शोधात गेलोय आम्ही, आम्हाला थोडी माहिती मिळाली, बरीच मिळायची राहिली. आणि ज्यावेळेस मी असं म्हणतो मिळायची राहिली आणि काय मिळाली, पूर्ण मिळाल्यावर मी शंभर टक्के प्रत्येक वेळेस मीडियाला सांगितलेलं, प्रत्येक वेळेस थोडी मिळवायची राहिली मग ती मिळायची नाही. जर आत्ताच ओपन केलं तर कोण आहे खरा, कोण आहे, जरी त्याच्यात ओएसडी असला तरी खरंच त्याच्या मागं कोण आहे, उपमुख्यमंत्री हे दोन्ही का मुख्यमंत्री हे का दुसरा कोण आहे आणखीन, हे शोधणे सुरू आहे त्याचं काम.
बर, आता बीडच्या सभेची तयारी सुरू आहे. नेमकी कशा पद्धतीने तयारी करताय आणि काय नेमकी परिस्थिती आहे तिथली?
अख्खा बीड जिल्ह्यातला मराठा समाज त्या कार्यक्रमाच्या तयारीला लागला, कारण ती विशाल महासभा ही पृथ्वीतलावरची प्रचंड मोठी सभा होणार आहे. अख्खे मराठे तिथं एकत्र येणार आहेत, लेकरा बाळासह महाराष्ट्रातले. त्यामुळे बीड जिल्ह्यातला सगळा मराठा कामाला लागलाय. माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे सगळ्या मराठा समाजाला की तुम्ही गावोगावात बैठका घेऊन तयारीला लागा. जसं आपण पहिल्यांदा गावागावात बैठका घेऊन तयारी केली होती त्याच पद्धतीनं लगेच आता कामाला लागायचं आणि गावागावातून बैठका घेऊन घरोघरी जाऊन निमंत्रण द्यायचंय, लग्नासारखं मूळ वाटीसारखं, की सगळ्यांनी नारायणगडला चला म्हणून. हे महाराष्ट्रभर सगळ्यांनी आपण आपल्या तालुक्यात, आपण आपल्या गावात आता उद्यापासून बैठका घेऊन कामाला लागायचं. जसं की आपण पहिले सभा मोर्चे असल्यावर गावात घरोघरी जायचो, मूळ वाटीसारखं आमंत्रण आपण त्यांना द्यायचो की तुम्ही या ठिकाणी सभेला या किंवा या ठिकाणी मोर्चाला या, तसं आता नारायणगडाकडं पूर्ण गावाने जायचं, असं जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात तालुक्यात, गावागाव स्तरावर घराघरात जाऊन बैठका घेऊन उद्यापासून तयारीला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी लागावं ही मराठा समाजाला माझी विनंती. कारण जात लय महत्वाची आणि जातीचे मुलं खूप त्यापेक्षा महत्वाचे. या दोन्ही गोष्टी जर साध्य करायच्या असल्या आपल्याला एकजुटीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी, जातीच्या पण अस्तित्वाची लढाई ही याच्यासाठी तर आपल्याला पुन्हा एकदा गावागावात जाऊन घर घर पिंजून काढावे लागणार आहेत. आणि मराठा समाजाचे जे आता दबाव तयार झाला न्यायासाठी तो तसाच राहणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून गावागावात उद्यापासूनच आता लोकांनी आपल्या जे प्रमुख व्यक्ती आपले कामं करतात या प्रमुख व्यक्तींनी गावागावात जाऊन जबाबदारीनं सगळ्यांना सांगावं.
आता तुम्ही काल बैठकीदरम्यान बोलताना एक सूचक वक्तव्य केलं की बीडमधली जी सभा असेल त्या सभेनंतर तिथूनच जो जे मराठ्यांचं वादळ आहे ते मुंबईच्या दिशेने सुद्धा जाऊ शकतं आणि ते पुन्हा परतणार नाही.
नाही नाही तिथून नाही, तिथून निर्णय मुंबईचा होऊ शकतो. जर सरकारनं असंच केलं तर तिथून निर्णय होऊ शकतो. पुन्हा मुंबईला कधी जायचं होऊ शकतो, काय होऊ शकतं शेवटी. पण मी मराठ्यांना विचारल्याशिवाय निर्णय घेतला का? नाही. तिथं मराठा येणार आहे सगळा, जायचं का मुंबईला विचारायचं, तिथं विचारायचंय समाजाला. समाज म्हणला नाही तर नाही जायचं, पण मात्र एक खरंय, मुंबईचं मागं ठेवा, मुंबईचा विषय होत राहील, जाणं होईल नाही नका व्हायना त्याबद्दल नाही, तो विषय मागं घ्या, एवढं काही सिरियस नाही घ्यायची गरज आपल्याला. पण जर सहा जून पर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं, विधानसभेत मात्र मराठी यांचा कार्यक्रमच करणार आहे, ताकदीनं मराठी उभा राहणार आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत होते जरांगे पाटील. आज कर्नाटकमध्ये परराज्यामध्ये पहिलीच मनोज जरांगे पाटील यांची सभा संपन्न होते. प्रचंड मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सुद्धा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी आता बीडची जी सभा होते त्या सभेच्या अनुषंगाने तयारीला सर्व मराठ्यांनी लागावं आणि मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं देखील आवाहन केलं.